सप्रेम जय सेवालाल. आत्ता आली आपली मोर्चाची तारीख जवळ आली. उद्या एकोणीस तारखेला आझाद मैदान मुंबई येथे प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि दुर्दैवाने माझ्याबद्दल अनेक गैरसमज, खोटे नाटे आरोप, जिथे मी तशी काही घटनाच घडली नाही असे आरोप करून मला टार्गेट करण्यात येत आहे. आता तर मला म्हणजे दुःख वाटते की एवढे दिवस मी जे समाजामध्ये काम केलं आहे आणि ते मला डॅमेज करण्यासाठी किंवा या मोर्चाला जाऊ नये यासाठी लोकांना भ्रमित करण्यात येत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी कधी अटल बिहारी सरकार पाडलं नाही, कारण त्यावेळेस मी खासदारच नव्हतो. बंजारा बंजारा वाद मी मिटवला आहे. दोन टक्के आरक्षण मी वेगळं काढून दिलेलं आहे. मी बंजारी बंजारी एक म्हटलं नाही तर एक नाहीत असं वाधवा कमिटीने म्हटलं, त्यासाठी मी आंदोलन केलं. दोन पर्सेंट आरक्षण त्यांना वेगळं दिलं जे आपल्यामध्ये सरकारने घातलं होते. असे अनेक प्रश्न आहेत माझ्याबद्दल सांगता येईल. परंतु प-, आता मोर्चा कशासाठी वा मोर्चा कशासाठी असतो? मोर्चा हे सरकारवर दबाव पाडण्यासाठी असतो. मोर्चा हे समाजाला संघटित करण्यासाठी असतो. मोर्चा ह्या आपल्या मागण्या सरकारपुढे ठेवण्यासाठी असतो. चार नोव्हेंबरला जी बैठक झाली त्यामध्ये जरूर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही समिती नेमू, आम्ही हे जातीचे दाखले देऊ, परंतु मुख्यमंत्री प्रेसमध्ये ते बोलले नाही किंवा लेखी त्यांची जी प्रेस हो-, निघत असते गव्हर्नमेंट म्हणजे प्रेस नोट, ती पण निघालेली नाही. त्यामुळे संभ्रम आहे लोकांमध्ये की जे काही त्या दिवशी चार तारखेला घडलं ते खरं आहे की खोटं आहे. आणि म्हणूनच आपण यासाठी की सरकारने ते स्पष्टता द्यावी. शिवाय दोन, अ, ज्या मागण्या होत्या पुढे आल्या, पण आज रिझर्वेशन प्रमोशन पेंडिंग आहे, क्रिमी लेअरचा प्रश्न आहे, वसंतराव नाईक महामंडळाला फंड नाही आहे. आता परवा जे आपल्या वनार्टी केली त्या वनार्टीला सुद्धा फंड काही दिलेलं दिसत नाही आहे. आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न गेले दोन वर्ष गाजत आहे ते म्हणजे राजपूत भामट्याला अजून काही काढलेलं नाही किंवा एस आय टी नेमलेली नाही. एस आय टी नेमून होणार नाही, त्यांना वेगळ्या पद्धतीने तो प्रश्न हँडल करावा लागणार आहे. ते मला माहीत आहे कसं करायचं.
एकंदरीत माझा जो अभ्यास आहे आणि मी जे गेले वीस पंचवीस वर्ष जे काही करतो आहे अभ्यास आणि लिहितो आहे, लोकसभेमध्ये मांडलं आहे, प्रायव्हेट बिल आणले आहे, ते एकच सांगतो आपल्याला की आरक्षण जे आहे बंजारा समाजाला पूर्ण देशात, इथे नाही, पूर्ण देशाच्या बंजारा समाजाला आरक्षण मीच मिळवून देऊ शकतो. ही परत मी तुम्हाला सांगतो, याचं कारण आहे हे अभ्यास बोलतोय, मी बोलत नाही, माझा अभ्यास बोलतोय. आणि म्हणून तुम्ही या उद्या एकोणीस तारखेला आणि निघा. आज बरेच लोक निघालेत, निघा, तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तुम्हाला लोक वाटेल ते सांगतील, हे मोर्चा कॅन्सल झाला, लोक येणार नाही, मोर्चा कमी फार लहान होईल, काही होणार नाही. Haribhau Rathod काफी आहे, one man show, one man army. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मोर्चा होणार. गेले पंचवीस वर मोर्चाच करतो मी, मोर्चा मॅन आहे, तुम्ही का काळजी करता? त्यावेळेस एवढंच होतं की त्यावेळेस माझ्यासोबत नेहमीच आपले संत शिरोमणी रामराव महाराज उभे राहायचे. आता सुद्धा पोहरादेवीचा आशीर्वाद मला आहेच, पूर्वी होता. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही या, आपला मोर्चा होईल आणि आपल्या मागण्या रेटून धरू आपण, आपल्या मागण्या मंजूर करून घेऊ, आपलं आरक्षण बंजाराला मिळेल, मिळेल, मिळेल. धन्यवाद. जय सेवालाल.